नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी बांधवांना आपल्या शेतातील पिकाची नोंद नमुना 12ला घरबसल्या लावण्याची तरतूद म्हणजे जी काही फॅसिलिटी आहे किंवा जी काही आपल्याला सुविधा आहे तर ती ई पीक पाहणीच्या माध्यमातून आहे आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी DCS प्रकल्प राबवला जातो, ज्यासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्यासाठी जी काही मुदत आहे तर ती 23 सप्टेंबरपर्यंत एक्सटेंड म्हणजेच वाढीव मुदत देण्यात आलेली आहे 2024 पर्यंतची. आणि याच कालावधीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी करून घ्यावी आणि शासनाच्या योजना असतील, अनुदान असेल, पीक विमा असेल, पीक कर्ज असतील आणि इतरही काही बाबी असतील तर अशा बाबींचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावेत, अशा प्रकारचं आवाहन राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प म्हणजे जो काही आहे तर तो आपला ई पीक पाहणीचा आहे, कारण आपल्या बांधावरून लँटिट्यूड लॅटिट्यूड टाकून आपलं प्रत्यक्ष जे काही पीक आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी दाखवता येतं. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली ई पीक पाहणी केली जाते. ही जी काही ई पीक पाहणी केल्यानंतर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा आपण आपली पाहणी झालेली आहे का ते तपासून बघू शकतो. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की माझी पाहणी झालेली आहे परंतु नोंद सातबाऱ्याला आलेली नाही किंवा नमुना 12ला आलेली नाही. आपण मागेही सोयाबीन असेल, सोयाबीन कापसाचं अनुदान असेल त्यामध्ये तरतुदी बघितल्या होत्या आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे प्रॉब्लेम सुद्धा आलेले होते की बाबा आम्ही ई पीक पाहणी केलेली आहे, त्यावेळेस केलेली होती, परंतु ॲप्लिकेशनला डाटा आहे सातबाऱ्याला नाही, वेबसाईटला आहे सातबाऱ्याला नाही, सातबाऱ्याला आहे वेबसाईटला नाही आहे. तर या जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी क्लिअर कसे करता येईल या संदर्भातला आपण हे अपडेट घेऊन आलेलो आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. मित्रांनो, आपण जे काही ॲप्लिकेशनमध्ये जो काही डाटा आहे तर तो काहींचा दाखवतो, काहींचा दाखवत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर काही संभ्रम असतील तर काही संशय असतील तर आपली पाहणी झालेली आहे का नाही ते पाहणं, याचबरोबर त्याचे स्क्रीनशॉट काढून घेणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 2023 मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या माध्यमातून पीक पाहणी करण्यात आलेली होती, त्याचीच नोंद नमुना 12ला देखील लागलेली होती. परंतु आता सोयाबीन कापसाचं अनुदान मिळत असताना ते जे काही शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये आलेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपली काही पुरावे आपल्याजवळ सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती खरीप हंगाम 2024ची जी काही ई पीक पाहणी करत असताना आपली जी काही ई पीक पाहणी झालेली आहे ती नेमकी झालेली आहे का ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं आपण अवघ्या 2 मिनिटाच्या कालावधीमध्ये बघू शकतो आणि ते सुद्धा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. मित्रांनो, ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तर आपण पाहू शकतो, परंतु याच्यासाठी जे काही समरी रिपोर्ट आहे, आता ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर आपण बघायला गेलो तर आपल्याला त्यावरती डाऊट येणं साहजिक आहे, कारण ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये आणि डाटा सर्व्हरला अपलोड झालेला आहे का नाही हे आपल्याला त्या ठिकाणी कळणं थोडंसं मिश्किल जातं. त्याच्यासाठीच राज्य शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपली खरंच ई पीक पाहणी झालेली आहे का, जे काही समरी रिपोर्ट आहे ज्याची यादी शासनाकडे जाते या पोर्टलला सुद्धा आपण आपलं नाव आहे का, आपलं क्षेत्र आहे का, आहे तर किती आहे, नाही आहे तर कोणतं क्षेत्र नाही आहे. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचे वेगवेगळे गट नंबर असतात, वेगवेगळे खाते क्रमांक असतात, तर त्यांची झालेली आहे का, कोणत्या पिकाची झालेली ही ई पीक पाहणी झालेली आहे का ते तपासून आपण पाहू शकता.
मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मी टाकलेली आहे, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपल्यासमोर अशा पद्धतीचं पोर्टल जे की सध्या आपण याच्यावरती बघू शकता, स्क्रीनवरती बघू शकता, हे जे काही पोर्टल आहे तर हे पोर्टल आपल्याला या ठिकाणी दिसून जाईल. पोर्टलवरती आल्याच्या नंतर जे काही समरी रिपोर्ट आहे तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज जे काही आहे तर ते ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्याच्या नंतर हंगाम या ठिकाणी निवडून आलेला आहे. खरीप हंगाम जे काही विभाग आहे तर ते सर्वच्या ठिकाणी आपल्याला आपला विभाग निवडून घ्यायचा आहे. मग तो अमरावती असेल, छत्रपती श्री संभाजीनगर असेल, कोकण, नागपूर, नाशिक कोणता असेल तो आपण छत्रपती संभाजीनगर निवडूयात. आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. बरेचसे आपले जिल्हे या ठिकाणी आहे, मी नावं घेत बसणार नाही, व्हिडिओची लेंथ वाढेल. आपला जिल्हा जालना आहे, जालना निवडूया. जे काही तालुका आहे, तालुका माझा भोकरदन असल्या कारणाने भोकरदन, आणि जे काही गाव आहे तर ते गाव सुद्धा आपण या ठिकाणी निवडून घेऊयात. गाव निवडल्याच्या नंतर आपण पीक पाहणी अहवालवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. पीक पाहणी अहवालवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर अशा पद्धतीचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की जे काही आहे तो सर्वच्या सर्व डाटा आपल्याला या ठिकाणी दिसतो. अनुक्रमांक आहे, खातेदाराचं नाव आहे, खाते क्रमांक आहे, गट क्रमांक आहे, पाहणी दिनांक आहे, पिकाचं नाव, पिकाचा प्रकार आणि पेरणीचं क्षेत्र नेमकं किती आहे तर हे आपण या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीनं आहे. जर समजा माझं नाव या ठिकाणी दिलेलं आहे तर मी त्याचा काय करणार, तर हा स्क्रीनशॉट मी या ठिकाणी काढून ठेवणार आहे, जेणेकरून माझ्याकडे जो काही आहे तर तो ई पीक पाहणी झालेली आहे याचा पुरावा या ठिकाणी आपण त्याला म्हणू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे काही आहे तर ई पीक पाहणी झाली असल्याचं जे काही पुरावा आहे तर तो आपल्याजवळ जतन करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं आपली जी काही नोंद आहे ती शासनाच्या पोर्टलला झालेली आहे का तर हे आपण चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.